नवीन पिढ्यांना आता जसं सोनं चांदी याच्याचबरोबर आपल्या दागिन्यात काहीतरी खडे असावेत, काही हिरे रत्न असावेत, अशी आता नवीन पद्धत आहे किंवा आताचा ट्रेंड तो आहे की दागिन्यात काहीतरी एखादा बारीक खडा असावा किंवा पेंडंटमध्ये एखादा खडा असावा. आणि त्या दृष्टीनं आम्ही त्यासाठी नेहमीचे हिऱ्याचे दागिने असतातच, पण जे आम्ही आता जे RG collection launch केलं आहे त्यात एक खास जयपूरहून आम्ही कारागिरी करून घेतलेली आहे आणि त्यातले निष्णात कारागिरांकडनं ते आम्ही दागिने बनवून घेतले. त्यात म्हणजे semi precious stone, precious stone यांचा व्यवस्थित वापर केलेला आहे की ते जास्त असे ज्याला आपण खानदानी दागिने म्हणतो त्या पद्धतीने आम्ही ते बनवलेले आहेत. त्यातल्या प्रत्येक खड्यांचं जी कटिंग आहे किंवा त्याचा जो आतला आपण शाईन म्हणतो तो व्यवस्थित आहे. ते खडे आपण वेगवेगळ्या कसोटीतून उतरून नंतरच ते त्यात बसवले जातात आणि त्याची कारागिरी देखील म्हणजे अगदी आंतरराष्ट्रीय दर्जाची अशी आहे. आणि ते दागिने आपल्याही ग्राहकांना मिळावेत, कारण आता प्रत्येक ग्राहक चोखंदळ झालेला आहे, त्यांनाही वेगवेगळ्या प्रकारचे नेहमीपेक्षा काही वेगळं असं हवं असतं. त्या दृष्टीने आम्ही ती RG collection ही मालिका आणली आणि त्याला उत्तम प्रतिसाद मिळत आहे.